नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता उद्यापासून मानधन जमा होणार आहे, कारण या महिन्याचं मानधन जमा होण्यासाठी वेळ लागलेला आहे. त्याचं कारण नेमकं काय आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये मानधन जमा होणार आहे, कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये मानधन जमा होणार आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3500 रुपये मानधन जमा होणार आहे, या संदर्भात देखील थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा करण्यासाठी शासनाने 30 ऑक्टोबर 2025 रोजीच शासन निर्णय निर्गमित करून संबंधित बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यास मंजुरी दिलेली होती. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचं मानधन जे आहे ते 10 तारखेपर्यंत जमा व्हायला पाहिजे होतं, पण हे मानधन जमा झालेलं नाही. त्याचे मित्र हो, तांत्रिक काही कारणं आहेत. त्याचबरोबर जे दिव्यांग लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना शासनातर्फे आता 2500 रुपये मानधन दिलं जात आहे, पण बऱ्याचशा लाभार्थ्यांची KYC बाकी राहिलेली होती. दिव्यांगांची जी काही KYC असते ती बाकी राहिलेली होती. त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना मागील महिन्याचं मानधन जे आहे ते 2500 रुपये जमा होण्याऐवजी 1500 रुपयेच त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, 1000 रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे अशा काही लाभार्थ्यांच्या जे काही तांत्रिक अडचणी होत्या या तांत्रिक अडचणींमुळे हे मानधन जे आहे ते आपल्या खात्यामध्ये उशिरा जमा होत आहे. पण आता शासनाकडून अधिकृतरित्या अपडेट देण्यात आलेला आहे, माहिती देण्यात आलेली आहे. शासनाच्या वेबसाईटवरची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहू शकता की 18 नोव्हेंबर 2025 दुपारी 2 वाजल्यापासून ते 20 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 पर्यंत निधी वितरणाची प्रक्रिया जी आहे ती पोर्टलवरती केली जाणार आहे. त्यामुळे पोर्टल जे आहे ते सक्रिय राहणार नाही. त्यामुळे मित्र हो, उद्यापासून म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025 पासून सर्व संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होणार आहे. आता कोणाच्या खात्यामध्ये 1500, कोणाच्या खात्यामध्ये 2500 आणि कोणाच्या खात्यामध्ये 3500 रुपये जमा होणार आहेत. तर जे सर्वसाधारण लाभार्थी आहेत म्हणजे जे अपंग नाहीत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये मानधन जमा होईल आणि जे लाभार्थी अपंग म्हणून पात्र आहेत अशा सर्व अपंग पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये मानधन जमा होईल. आणि ज्या अपंग लाभार्थ्यांना मागील महिन्यामध्ये 2500 रुपये मानधन जमा होण्याऐवजी 1500 रुपयेच मानधन जमा झालेलं आहे, अशा मात्र पात्र अपंग लाभार्थ्यांना यावेळेस 3500 रुपये मानधन जमा होईल. म्हणजे मागील महिन्याचे 1000 रुपये आणि या महिन्याचे 2500 रुपये असे एकूण 3500 रुपये अपंग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.